Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दोन लाखांच्या खंडणीप्रकरणी नऊ जणांना तीन दिवसांची पोलीस कोठडी. समाज मंदिर कंपाऊंड आणि तुळजा भवानी सभामंडपाचे बांधकाम सुरू ठेवण्यासाठी दोन लाखाची खंडणी मागण्यासह एका गुन्ह्याच्या तपास कामात पंच म्हणून सही केल्याच्या रागातून तलवारी व कोयता घेऊन घरात घुसून दहशत माजवणाऱ्या साईट नंबर एकशे दोन मधील बच्चन उर्फ राजकुमार कांबळे याच्यासह नऊ जणांवर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नऊ जणांना अटक करण्यात आली असून या सर्वांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, साईट नंबर एकशे दोन मध्ये राहणारे फिर्यादी दत्ता उत्तरेश्वर शेंडगे वय पंचेचाळीस हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. याच परिसरात समाज मंदिराचे कंपाऊंड व तुळजा भवानी सभा मंडपाचे काम सुरू आहे. हे काम सुरू ठेवण्यासाठी बच्चन कांबळे याने शेंडगे याच्याकडे दोन लाख रुपयांची खंडणी मागत न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार फेब्रुवारी सोळा रोजी घडला होता. तर मार्च सोळा रोजी गावभाग पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात पंच म्हणून सही केल्याच्या रागातून बच्चन कांबळे याने सुमित बच्चन कांबळे, पृथ्वीराज उर्फ भैया कांबळे, बालाजी कांबळे, स्वप्नील तारळेकर, अर्जुन भोसले, ओंकार धमनगे, यश निबानकर आणि ऋतिक गवळी सर्व राहणार सहकारनगर यांच्यासह रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास शेंडगे याच्या घरात शिरला. यावेळी पृथ्वीराज कांबळे याच्या हातात तलवार तर बालाजी कांबळे याच्या हातात कोयता होता. सर्वांनी मिळून फिर्यादी शेंडगेला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी शेंडगे याने दिलेल्या फिर्यादीवरून गावभाग पोलिसात नऊ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संशयित बच्चन कांबळे हा पोलीस रेकॉर्डवरील असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाघमारे करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.